नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. छोट्या पडद्यावरील बालिका वधू या मालिकेतून लोकप्रियता मिळवणारी दिवंगत अभिनेत्री प्रत्युषा बॅनर्जीचे निधन झाले आहे. राहुल राज सिंहने सुभोजितच्या घोषणा यूट्यूब चॅनलला दिलेल्या एका मुलाखतीत प्रत्युषाच्या काही आत्मकथेविषयी सांगितले आहे. याशिवाय हे देखील सांगितले आहे की अभिनेत्रीच्या निधनासाठी याला जबाबदार ठेवण्यात आले होते, ते त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. तिने 24 वर्षाची असताना मुंबईतील तिच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली आहे. तिच्या मृत्यूच्या कारणावरून अनेक वाद आणि चर्चा झाल्या. तर मित्रांनो, तिच्या आत्महत्येमुळे मनोरंजन सृष्टीला एकच खळबळ उडाली होती. अशा या दिग्गज अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. अशीच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.